संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांच्या विजयाविषयी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते प्रवीणदादा भोसले व अजित भोसले काय म्हणाले त्यांच्या विजयाविषयी, पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार, Maharastra News eleven मध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलो आहोत अ, शरदचंद्रजी पवार साहेब गटाचे युवा नेते प्रवीण दादा यांच्याकडे. तर प्रवीण दादा, अ, ज्या आपल्या आत्ताच्या चौथ्या टर्मच्या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आहेत अ, सुप्रियाताई सुळे अ, यांना अ, दीड लाखापेक्षा जास्त मताधिक्य मिळवून त्या विजयी झाल्या. तर त्याबद्दल अ, प्रथमतः तुमचेही आभार आणि त्यांचेही आभार. तर अ, मला एक सांगा की या सगळ्या अ, निवडणुकीच्या धाकधुकीमध्ये अ, एवढ्या मोठ्या विरोधाला जो घालून तुम्ही जे अ, या वाणेवाडी गावामध्ये भल्या मोठ्या प्रमाणात अ, सहकार्य दाखवून कार्य करून सुप्रियाताईंच्या विजयासाठी जे गोरगरीब किंवा जे अ, कार्यकर्ते आहेत त्यांना एकत्र घेऊन जे काही लीड दिलं त्याबद्दल तर मी प्रथमतः तुमचे आभार मानतोच, पण या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन तुम्ही अ, जे काही योगदान दिलं तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर पहिल्यांदा प्राथमिकता मी सर्व जनतेचे, वाणेवाडी गाव असेल, मुरुम गाव असेल किंवा सोमेश्वर पंचक्रोशीतील लोक असतील, धन्यवाद व्यक्त करतो, पक्षाच्या वतीने आभार व्यक्त करतो. सर्वसामान्य जनता की जे गोरगरीब आहेत ह्यांच्यावर फार मोठा दबाव होता. मोठ्या मोठ्या आपल्या सर्व्हिसला असतील कोणी लोक काय असतील, सगळ्या बाबतीवरती सगळ्यांवरती दबाव होता. पण तो कुठंतरी कमी करण्याच्या दृष्टीने आम्ही जे मोकळे मनाने बाहेर पडलो आणि त्यांना प्रचारात प्रेरित केलं, ह्याचं सर्व श्रेय आत्ता जे सुप्रियाताईंना एक लाख त्रे त्रेपन्न हजाराचं जे लीड मिळाले त्यात वाणेवाडी गावातून बाराशे नऊ मतं आहेत, मुरुम गावातून बाराशेच्या पुढे मतं काय आहेत. तर ते सर्वप्रथम मतदारांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळे हे सगळं शक्य झालं. सुप्तपणे कुणी काय बाहेर पडलं नाही, दबाव होता, पण मताचं आम्हाला शंभर टक्के गॅरंटी होती की आमचं सीट, सुप्रियाताईंचं सीट आदरणीय शंभर टक्के निवडून येणार, पण मत अधिक एक लाखाच्या पुढे असेल एवढं मात्र आम्हाला खात्री होती.
त्याचबरोबर त्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला सहकार्य केलं, अक्षरशः म्हणजे पाहायला गेलं तर एवढा मोठ्या प्रमाणात विरोध होता, त्या विरोधाला झुगारून तुम्ही काही तुमच्या बरोबरचे सहकारी जे मोठमोठ्या आता पदावरती आहेत आपल्या गटाच्या, तर त्यांना बरोबर घेऊन या लोकांना, या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन तुम्ही काम केलं तर त्याबद्दल काय सांगाल?
प्रचाराची यंत्रणा राबवत असताना म्हणजे आम्ही सर्वांनी बसून, म्हणजे आमचे बंधू असतील, अजित सर असतील ग्रामपंचायत सदस्य, व विजयकुमार भोस भोसले असतील किंवा आमचे मोठे बंधू आबा असतील, अनिल आबा असतील, आम्ही सर्व भोसले आहेत, जगताप कंपनीतले राजेबाप्पू असतील, आम्ही सगळे एकत्र बसून यंत्रणा कशा प्रकारे सुरुवात करायची ह्याचं पहिलं आम्ही प्लॅनिंग केलं. आम्ही प्रत्येक घरात हाऊस टू हाऊस ग्रामपंचायत सारखा प्रचार केला. म्हणजे विकासनगर असेल, रामनगर असेल, लक्ष्मीनगर असेल, आमचं वाणेवाडीचे भोसलेआळी असेल, जगतापाळी असेल, दत्तवाडी, चव्हाण वस्ती, मुळशी, सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्यात आम्ही यशस्वी झालो. त्याच्यानंतर आमचं गाव पूर्ण झाल्यानंतर आम्ही मुरुममध्ये प्रचार फेरी केली की तिथं आपले म्हणजे कार्यकर्ते काम करत होते पण मोठ्या प्रमाणात बाहेर पडत नव्हते, त्यांना प्रोत्साहन करण्यासाठी आम्ही तिथपर्यंत पोहोचलो. नंतर त्याच्यानंतर वागळवाडीमध्ये गेलो आम्ही, कारखान्याची चाळ वगैरे पूर्ण केली, करंजे पूलवरती प्रचारास गेलो आम्ही, निंबूतमध्ये एक फेरी मारली. तो प्रतिसाद आम्हाला इतका उत्स्फूर्त उत्स्फूर्त मिळत होता की काय म्हणजे त्याच्यामुळे आम्हाला नक्की गॅरंटी होती की शंभर टक्के सीट आपलं हे निवडून येणार. पण ह्याच्यात जे आणि काही अडचणी आल्या की आमच्याबरोबर प्रचारात येत असताना काय आम्ही जे काय फोटो काय काढत होते कार्यकर्ते किंवा काय, त्यांच्यावर प्रचंड दबाव येत होता. इथल्या स्थानिक पुढाऱ्यांचा असेल किंवा जे पदाधिकारी आहेत ते प्रत्येकाला गाठून किंवा तुमचा मुलगा इकडे सर्व्हिसला आहे किंवा तुमचं हे आहे, त्यामुळे आमची फळी हळूहळू कमी झाली जी सुरुवातीला होती, तरी सुद्धा आम्ही डगमगलो नाही, कारण त्या लोकांची साथ आम्हाला होती.
अच्छा.
बरेचसे लोक ते आम्हाला फोनवर बोलत असतील किंवा काय ते प्रत्यक्ष सांगत होते की शंभर टक्के मतदान आपल्याला दादा, आमच्या अशा अशा अडचणी आहेत, इथपर्यंत आपण त्यांचं सहकार्य आपल्याला लाभलं.
तर धन्यवाद दादा. अ, अजित सर, या निवडणुकीमध्ये तुम्ही युवा कार्यकर्ते म्हणून काम करत असताना अ, काय योगदान दिले किंवा कसे काम केले त्याबद्दल थोडक्यात सांगा.
आम्ही काम करताना सर्व युवक, आमच्या गावातील अ, जे युवक आहेत त्यांना बरोबर घेतलेलं आहे. त्याचबरोबर आमचे जे जिल्हा उपाध्यक्ष आहेत केतन भोसले यांना बरोबर घेतले, दत्तवाडी, चव्हाण वस्ती आणि मळशीचे केतन जगताप हे सुद्धा आमच्या बरोबर होते. या सर्वांनी आम्हाला या निवडणुकीमध्ये अगदी हिरिरीने भाग घेऊन चांगला पाठिंबा दिलेला आहे.